राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सगळी जीवन जगत असताना लहानपण जातं, तरुणपण येतं, लग्न करतो, पोरं काढतो, त्या पोरांचं टोलं खातो आणि तोंड असून जातो. ह्याच्यापेक्षा आपलं वेगळं काय घडत नाही. लोकांचं ते मोठं असो बारीक असो, पण मूल होण्यासाठी एखाद्याला समजा नाही झालं किंवा काही त्रास असन, काय अडचण असन, एखाद्याला पोरसोर नाही झालं तर तशा स्वरूपाचा माणूस, पुरुष, बाप होण्यासाठी कुठल्या स्तराला जातो, आजच्या स्टोरीतून तुम्हाला याचा बोध मिळेल. दुसरी गोष्ट, आजा गेला नातू गेला जेठ जेठ कोण म्हणून ठेवलेलं. याचं कारण असं की तुम्ही आम्ही कोणाचा वंश चालवतो हे खरंच आपल्याला माहिती नाही. हा असा विषय. तीन पिढ्या सांगतात, पाच पिढ्या सांगतात, दहा पिढ्या सांगतात, पण त्याच्या आधीची पिढी तुम्हाला माहिती आहे का? हा, पण ते आता कसं झालंय, मागून जे चालत आलंय ना ते आपलं पुढं रेटायचं, बाकी ह्याच्यापेक्षा आपण काहीच करत नाही वेगळं. यू पी मुझफ्फरपूर या ठिकाणची घटना आहे आणि ही घटना नवीन वर्षाच्या तोंडावर एकच तारखेला घडली, एक तार एक जानेवारी दोन हजार पंचवीस. आणि त्याच्यातून लोकांनी काहीतरी बोध घ्यावा, बाबा काही करून नाही टिकत असा विषय. लक्ष्मण यादव वय वर्ष बत्तीस आणि रेखा यादव वय वर्ष सव्वीस. आता पाच सात वर्ष बायको ही कमीच असते आणि असावा त्यात काय वा वाद नाही समजा. त्याच्यामुळे तर बघा आता तुम्ही समाजात नीट बारीक पाहिलं ना, पुरुष लवकर तोंड असून जातो, बायाची मागं राहतात. याचं कारणच ते की बायांना व्यसन नसतं, ध्यानात ठेवा. पुरुषाला व्यसन असतं, बारा प्रकारचा माज असतो, त्याच्यामुळे ती लवकर तोंड असून जातं. आणि मिळलेल्या अधिकाधिक स्वातंत्र्याचा गैरफायदा घेऊन काही जण लवकर आपले फोटो जाऊन बसतात, निवांत विषय नाही. वर्षातून एकदा येणार, कावळ्याच्या रूपाने खाणार, निघून जाणार. जीवन जगत असताना हा जो लक्ष्मण यादव आहे ना, याचा एक व्यवसाय, शेती आहे घरी थोडीशी, दुधाचा व्यवसाय आहे आणि थोडं कंपन्यांचं क्षेत्र, थोडं सरकारी कार्यालय आणि पाटबंधारे विभागाची बरेच लय शे दीडशे का कर्मचारी त्या ठिकाणी पगारदार माणसं. पाच पन्नास हजार पगार म्हणल्यावर त्यांना नित्यावश्यक जी गोष्ट आहे, भाजीपाला असेल, दूध असेल, हा काय करायचा, थोडं मेथी, कोथिंबीर आणि दुधाच्या किटल्या पाठीमाग. सकाळच्या बाहेर राऊंड मारणार गडी, नाही म्हणलं <clears throat> हजारला गाठ नक्की मारणार. हा निमानिम खर्च पकडा, पाचशे सातशे कुठे गेलेले नाहीत. यू पीसारख्या ठिकाणी सातशे लय झाले, लक्षात ठेवा. इथं महाराष्ट्र नाही, इथं यू पीत शंभर रुपयात पिशवीवरून भाजीपाला येतो, शंभर रुपयात स्वस्ताही थोडी. महाराष्ट्रात शंभर रुपयात दहा रुपये नुसती वीस रुपयाची कोथिंबीरची ती, असा विषय असतो. शेतकऱ्याला नाही मिळत ते पैसे, मधले हाणत्यात आणि घेणाऱ्याला महाग, विकणाऱ्याला स्वस्त, असा विषय असतो.
हा जो लक्ष्मण यादव आहे याला दहा वर्षापासून लग्न म्हणजे मुलं होत नाही, लग्न झालेलं आहे. आता ही जी रेखा यादव आहे, बाई एकदम सरळ लाईनबाज आणि दोरीत चालणारी. काय होतं कधी कधी साकटला साकट बसतच नाही. ज्याला बाई ज्याची बायको चांगली आहे ना त्याचा नवरा रोज मारणाचा पॅन्टीत मुतूस तर पेणार, मित्रांच्या नादाने पेणार. आणि याची याला पॅरालिसिस झाला. आता थंडी आहे बघा, जास्त थंडी पॅरालिसिस लय ठिकाणी होतो लोकांना. <clears throat> ह्याला जर पॅरालिसिस झाला तर ती बायको त्या पॅन्टीत मुतणाऱ्या नवऱ्याचं सगळं सेवा करते. गाम्यात हागा हागला ना तो त्याला टाकून येते, गरम पाण्याने अंग पुसते, गोळ्या देणार, भाताची पेज देणार, वरण भात देणार, काही म्हणजे सेवा करते. बायकोला जर तेवढं पॅरालिसिस झाला तर नवरा करील का सेवा? ही तर बदल होणं गरजेचं आहे. सगळ्या समाज हा चांगल्या वाईट महान नीच चांग सगळ्या लोकांनी वाढलेले वेगवेगळ्या प्रकारची लोक आहेत. दहा वर्ष काय याला पोर होय ना भाऊ. आता ह्याच्या खिशात थोडा पैसा खुळखुळ करायचा आणि मग वर्गातला जोडीदार, शाळेतला जोडीदार, पाहुणं रावळ सगळ्याचा परिवार असतो. आईच्या बापाचे आईकडचे नातलग, बापाकडचे नातलग यांचा कॉमन हा मध्ये असतो प्रत्येक माणूस. त्याला गाठ पडली की काय लक्ष्मण बरं चाललंय का असं तसं, चल चहा घेऊ असं तसं. आईला बरेच वर जायला लागणार ना अजून काय नाही का. याला आतल्या आतले बुजल्याने व्हायचं, लय त्रास व्हायचा याला आतल्यात. चायला म्हणला माझा जाळ, म्हणजे समाज कसा आहे बघा, जगूही देत नाही आणि मरूही देत नाही. माझा जाळ झाला इकडं, मला मला मस्त पोर व्हावं वाटतंय, पण मी माझं नांगरणीचं काम असेल, शे शेतीचं काम असेल, हे व्यवस्थित पार पडतोय, पण आता ते नाही होत त्याला मी काय करणार. बरं डॉक्टरी उपचार करून पाहिलं, सांग डॉक्टर म्हणत्या सगळं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण कसं असतं कधी कधी ह्या ग मूल होण्याच्या प्रोसेसमध्ये सगळं व्यवस्थित असून सुद्धा मुलं होत नाही, हे पण तुम्हाला सांगतो. त्यामुळं तर कसं आहे, मुलं म्हणजे देवाची करणी नालात पाणीमध्ये, ह्यालाही कारण आहे. कधी कधी पाटकून होऊन जातं. मग आत्ताच आजकालच्या काळात तर लग्न झाल्यापासून सहा सात महिन्याचंच होतं. हां, त्याला कारण आहे. नाही ते नऊ महिन्याचंच होतं, पण ते बाकी कुठं नसतात, ते आतला विषय तुम्हाला आतला कळायचा नाही. हां, नंतर ते लग्न केलं जातं पाटकुनी. ह्या लक्ष्मणला ह्या नातेवाईकांनी इतका त्रास द्यायला सुरुवात केली. दोन चार वर्ष काय म्हणले नाही, तिचे चार वर्षानंतर चालू ती हँग झालं पार डोक्यात. ह्याला म्हणला काय करावं. मग त्यांनी त्याचं फ्रस्ट्रेशन काढायसाठी त्याच्यात आलेली निराशा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या तुमच्या बाबतीत जर घडत असताना त्यातून रिलीज व्हा, ध्यानात ठेवा. हे ह्याचे हेच घ्या त्याच्यातून, ह्या स्टोरीतून, की अहमब्रह्मासी, स्वतःलाच मोठं म्हणा. हा, तुम्ही तोंड असून आज जरी गेला पाच पन्नास माणसाच्या व्यतिरिक्त कुणी येणार नाही. तुम्ही कवटी पुरुष लोक थांबत नाही. समाजाचा विचार, समाज कोला ध्यानात ठेवा, समाज शंभर टक्के कोला, कारण समाजात चांगले माणसं आहेत त्यांना जवळ करा आणि जी नीच आहेत ना त्यांना अशी कोलून द्या, ही गरज आहे समाजाची. तुम्ही समाजाचा विचार करत बसला तुम्ही जगू शकत नाही, कारण समाज तुम्हाला जगून देणार नाही, असा विषय. तिथं त्यांनी फ्रस्ट्रेशन आपलं काढायसाठी टेन्शन आलं ना लय. मित्र, आता मित्र चांगले वाईट बरेच असतात. काही एखादा आपण म्हणतो जीवाला जीव देणारा, खरंच एखाद्या दिवशी बघा बरं टाकतोय का उडी तुमच्यासाठी ह्याच्यात, असं काय नसतं. ह्या संकल्पना आहेत मानवी. फक्त मनुष्य प्राणी एकटा जगू शकत नाही, थोडंसं त्याला सायकोलॉजिकलमध्ये, सायकोलॉजिकल म्हणण्यापेक्षा सामाजिक त्याच्यात राहायला पाहिजे. तो तो समाजशील प्राणी आहे. माकडांचा कळप आहे, माकडाची तुम आपण आधी माकडच होतो, माकडाचा जसा कळप आहे, वाघ असेल वाघाचा झुंडीन राहणं, काही एकटे राहतात काही झुंडीन राहतात. झुंडीने राहणाऱ्यापैकी एक माणूस प्राणी ध्यानात ठेवा. म्हणून लय नाही दहा पाच लोकांची जे चांगले आहेत त्यांच्या त्या नातेवाईकाची, शक्यतो नातेवाईक गरीब जास्त आढळतात तुम्हाला. हां, श्रीमंताच्या नादाला लागू नका. कुठं लग्नाला जायचं असेल तर त्याच्या गाडीत तुम्हाला बसवीन, अजिबात अपेक्षा धरू नका. एस टीने जा, सायकलवर जा, मोटरसायकलवर जा, कसंही जा, पण लोकाच्या गाडीत बसायचं नाही. स्वाभिमान जपा फक्त, आयुष्यात तुम्हाला काय कमी पडणार नाही. हां, ती एवढं चिलबिचल केलं त्याने म्हणलं मित्राला, मला आईला लय प्रॉब्लेममध्ये म्हणला मी, माझ्या आतल्या वेदना तुला काय सांगू, शंभर इंच एकाच ठिकाणी चावत्यात मला असं वाटतं. मला काय झालं काय, सात आठ दहा वर्ष लय आदाबतोय म्हणला, पण पोर काय होय ना बा. म्हणला पोर होय ना बा, ठीक काय म्हणला, म्हणजे धीर धर धीर म्हणला. हां, धीर धर धीर धर, तुला सगळं व्यवस्थित होईल, देवाचं का असलं तर काय बघ, कुठं डॉक्टर उपचार बघ. म्हणला सगळं चालू आहे पण काय गुन्हे आहे ना बा. आता मित्र आहे तो, म्हणला एक आहे लय टेन्शन आलं ना तुला एक उपाय सांगतो मी, तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणाला सांगू नका. म्हणलं काय रे? मित्र म्हणला एवढं उलटी चपटी हाणायची त्याला काय होते म्हणला. हां, लय सुरुवात करायची नाही बरं का, फक्त बियर म्हण, दुसरं काही नाही. बियर ही दारू नाही, तुला माहिती आहे का? नऊ टक्के ते बाटली बघ, नऊ टक्के अल्कोहोल आहे. दारू वेगळी, बियर वेगळी. बियर म्हणजे दारू नाही. अरे शाळेत कॉलेजमध्ये जा पोरी पेत्यात बारकाल्या. हां, अकरा बारानंतर बाप टाकतो बाहेर, बियर म्हणतात पोरी म्हणला. हां, टंपास चौकोनी, त्यांना वाटतो कोक आहे, कोक कोक. हां, ते तसंच असतं म्हणला, तू काळजी करू नको, चल मग मी सांगतो पहिल्यांदा तुला खर्च. ज्या नाईन्टीने सुरुवात झाली, ज्या एका तीनशे पन्नास एम एलच्या बियरने सुरुवात झाली, ती क्वार्टरपर्यंत जाऊन थांबली, वन एटी एम एल. रोज संध्याकाळी मित्र भेटायचा, हाणायचे, यायचं. आता दारूचा विषय असा आहे, दारूने होता सेल्स तयार आतमध्ये, तुमच्या ज्या पेशी आहेत त्याच्यात एकदा अल्कोहोल त्या सेल्स तयार झाल्या ना की त्याचा जो प्रभाव आहे हा साडेतीन दिवसापर्यंत राहतो. एकदा समजा आत्ता ह्या क्षणाला तुम्ही प्यालाय तर साडेतीन दिवस तुम्हाला अशी इच्छा होणार की येऊ दे, त्या त्या मागं त्यात बेचैन होतं माणूस. हा, तंबाखू खाणाऱ्याला विचारा विचारा तुम्ही, तंबाखू खायची सोडून द्या तलब झाले तरी, तास दोन तासांनी त्याला काय होतं, त्याला उभं वारं सुटतं तुम्हाला, त्याला खालती बघत आहे वरती बघत आहे, बेचैन होतं का. त्या पेशी पेशी ज्या आहेत त्या म्हणतात निकोटीन येऊन दे येऊन दे, हा. आणि ते आलं ना एकदम स्वा शांत एकदम असं रिलॅक्स वाटतं. हा बार खतरनाक, बार बार म्हणजे कसं इड्याला बार म्हणतात, ते आतलं तुम्हाला कळायचं नाही. चुना जेवढा लावेन तेवढा बार कडक, होटाचं कातड गेलं तरी हात हरकत नाही, पण तो हाणल्याशिवाय राहणार. तसेच हे दारूचं आहे, अल्कोहोलचं ते कंजप्शन म्हणजे त्याचं जे वाढलं नाही एकदा की तो रोज मागतो. मग आमच्या गावातलं स्वतः उदाहरण सांगतो तुम्हाला, अशी अनेक लोकं आहेत महान पवित्र आमच्या गावात, आणि गावगाव हीच परिस्थिती आहे. काही जणांनी जे दारू विक्रेते आहेत, म्हणजे दारू विक्रेते दोन प्रकारचे आहेत, हातभट्टीवाले वेगळे न बारवाले वेगळे. बारवाले बी काय ओरिजिनल आणत नाहीत आता, डुप्लिकेट जिथं नफा जास्त आहे ना, नफ्याच्या मागे लोकांच्या किडण्या लोक तोंडासून गेले तरी त्याच्या मैतीला सुद्धा जायला बारवाला मोकळा नाही, आणि तो कोणाच्या दारात जात नाही दारू प्यायला ये म्हणून, तो फक्त पाठी लावून थांबतो. मनाने लोक शोधी शोधी जातात, कुठे रे बाबा मी आलोय, हां आलोय, जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या गाडी, आपल्याला काय करायची. ह्या घटनेमध्ये तो जो लक्ष्मण आहे त्याला त्याच्या मित्रांनी पियायला चांगलं झालं, आणि हा घरी आला की काय दारू म्हणजे काय तुम्हाला सांगतो, साडेतीन तासाची मजा फक्त, साडेतीन तासात तो जो हवेत उचलतो तो साडेतीन तासानंतर जागा येतो. कुठलंही टेन्शन दारूने कमी होत नाही, ही वस्तुस्थिती आहे, अजिबात नाही. लय कर्ज आहे पितोय, साडेतीन तासांनी ते कर्ज काय कमी होत नाही, ते तेवढंच असतं. ते डोक्यात परत मोगाश होतो, आयला माझ्या कर्ज आहे, आमका मागायला येणार आहे, उद्या गोंधळ घालीन काय, काय करीन काय, माझी इज्जत जाईन काय, लय अवघड आहे. हां, ती दारूच्या इतका आहारी गेला की त्या ह्याच्यामध्ये हवेत तो घरी यायचा, बायकोला शिवाय द्यायला सुरुवात केली, वांजुटे आमकं तमकं. आता ती जी रेखा यादव आहे ही मुळातच चांगली स्त्री होती, समंजस स्त्री होती. बाया म्हणली सगळं चांगलं चाललेलं असताना ही लागली ना आवलात पियाला, आता काय करायचं बाबा, ते आता तिथं दुःख आपल्या आईला सांगायची, बहिणीला सांगायची, बापाला सांगायची, म्हणजे पिण्याचं प्रमाण वाढलं आहे. आणि इतकी संबंधित स्त्री होती, त्याला भेटली चुकून चुकून भेटली बरं का ह्या अवलादीला, की ती रेखा यादव म्हणली की तसं पाहिलं तर त्याचं एका दृष्टी नवऱ्याचं माझ्या बरोबर आहे, कोणाला वाटत नाही जगामध्ये आपल्याला पोरसोर असावं, मला वाटत नाही, चार चौघींनी काय कार्यक्रम असत तर मला मुद्दाम ते बोलवत नाहीत, समाज असा आहे बघा, मला बी आतलं दुःख आहे, पण आता नाही होत त्याला मी तरी काय करणार, ते माझा दोष थोडाच आहे, किंवा नवऱ्याचं तसं नाही, नवऱ्याला वाटत असताना पोरसोर असावा, म्हणजे अशी समजून घेणारी स्त्री होती ती. पण अवलाद काय समजून घेणार नव्हती, अवलाद त्याला शिवाय द्यायचं, अमकं करायचं तमकं करायचं, त्रास द्यायचं. झाला काही काळ निघून गेला. हा हा म्हणजे डिसेंबर महिना आला, डिसेंबर महिन्यामध्ये ह्यांनी पियाच्या नादात कल्पना पण लय वारे वारे सुचतात पेल्या माणसाला. ते पेल्यानंतर त्यांनी एक कल्पना सुचली त्याला, म्हणला म्हणजे स्वतःच ही अक्कल लक्ष्मण यादवची स्वतःची ध्यानात ठेवा. म्हणला लोकांची समाजाची तोंडं जर कायम बंद करायची असेल तर आपल्याला एक पोरसोर होणं आवश्यक आहे, आणि त्याच्यासाठी काही करायची तयारी आहे, काय होत नाही म्हणला. हां, कल्पना अशी सुचली की जो मित्र त्याच्याबरोबर पियाला बसायचा, मला काय माहीत कदाचित बा मी बायकोच्या सगळ्या टेस्ट केल्या पण माझी कुठं टेस्ट केली बा, शुक्राणू आहेत का ते निर्जीव आहेत का सजीव आहेत, म्हणजे त्यांची हालचाल मंद आहे का जलद आहे, हे बरेच प्रकार असतात, तुम्हाला आतलं कळायचं नाही. तर ते काय मी टेस्ट करून घेतले नाही. कदाचित माझ्यातच प्रॉब्लेम असेल, बायकोचं खरं असेल, आपण डोकं लावणार सुंडरीत कुंडरी करून टाकू. सुंडरीत कुंडरी म्हणजे आंघोळीत लघवी, त्याला काय म्हणतात, कोणाला कळलं नाही आणि पोरगं तर होणार. मग ते कसं करायचं मला आता क मग त्यांनी कसं ठरवलं, मित्राचं वीर्य घ्यायचं, सिमेंट मानतो आपण त्याला, मित्राचं सिमेंट घ्यायचं आणि ते सिमेंट आपण आपल्या बायकोमध्ये सोडायचं आणि मग पोरगं होणार, मी बाप होणार, लोक गप बसणार, आपल्याला काय अडचण नाही, बायकोला आता बायको खुश, मी खुश, सगळा समाज खुश. आता ही प्लॅनिंग पेल्यावर डोक्यात आलेलं, पे पेल्याचं प्लॅनिंगचं काय खरं नसतं का, असतं का मला सांगा. यांनी डोकं लावलं. त्या मित्राला काय सांगितलं, मला मला थोडं औषधी गुणधर्म करायचा आहे, औषधासाठी मला सिमन पाहिजे बा तुझं. आणि एक वन एटी टाकल्यानंतर मला एक टाकल्यानंतर ते मला का पाहिजे, आपण तुझ्यासाठी सदैव रेडी. तसा बी म्हणला इकडे तिकडे माझा कार्यक्रम होतच असतो, तिथं काय ताटात सांडलं, वाटीत सांडलं, रस्त्यावर सांडलं, बा संडासमध्ये सांडलं, तू मला कधी सांग, मला देत तुला. यांनी सिरिंज आणली, आपल्याला इंजेक्शन द्यायला सिरिंग असते आणि त्याला फक्त सुई बी ठेवली नाही बरं का, विदाऊट सुईची अशी सिरिंग. म्हणला साधारण एक तारखेला कार्यक्रम करू आपण, एक तार नवीन वर्षाला देशी मला देतो, काय अडचण नाही. एक तारखेला साडेदहा अकरा वाजता त्यांनी ते सिरिंजमध्ये घेतलं. आला जपून घरी गेला. अकरा वाजता गाडी पिऊन आली म्हणल्यावर बायको उठली, म्हणली जेवायला वाढू का? बायको चांगलीच होती, तिचा काही विषय नव्हता. जेवायला वाढू का? मला जेवायचं नाही, तू आधी बेडवर चल. बेडवर गेला, तिथं सगळा त्यांनी फोरप्ले वगैरे केला आणि संबंधाच्या दरम्यान मध्येच इंजेक्शन सोडलं बा. आता ही इंजेक्शन सोडल्याच्या नंतर जी फिलिंग्स म्हणजे भावना जी असते किंवा त्या काय आपला म्हणजे जा जाणवतं ना, आपला मुंगळी मुंगी चावती आपल्याला, असं चिमटा घेतलं जाणवतं, हाताला काहीतरी चावलं, मुंगी चावली, दात चावला, कशी वेदना असतात. ह्या बायकोला त्या संबंधाच्या दरम्यान रेखा यादवला थोडं वेगळं वाटलं काहीतरी. ती सावध झाली, बघितलं काय करतो काय करतो, ती सावध झाली. ती हितवर आता पेल्यावर काय हे काय पूर्ण काम करत नाही, एकाच दिशेने असतं म्हणजे डोकं, ते काय पूर्ण काम करत नाही. ते आपलं घर पाडलं थोडं काय ना काय काहीतरी लपायचा प्रयत्न केला. बायको त्या बेडवरून उठली आणि त्या बेडच्या वरती गादी होती, त्या कोपऱ्याच्या गादीच्या खाली त्यांनी सिरिंग ठेवली होती लपून, ती उचलते सिरिंग. हे काय घातलं तू, हे काय आहे नेमकं? त्यांनी ते बघितलं, तिला माहिती आहे आता ते आप हे काय असे लहान पाच दहा वर्षाची मुलं नाहीत, मोठ्या माणसं, त्याला अंदाज येतो का काय कसं काय. ती एक विवाहित स्त्री होती, समजून घ्या.
हे काय ही गरबाडलं बा, गरबाडलं की तिने गचुंड धरलं बा, म्हणजे असा विषय असतो बरं का. ते एवढं सोपं नका समजू. बायको ही तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी अजिबात नाही. ती जर कोर्टात गेली तर तुम्ही पाच पिढ्यांनी जे कमावले ना तेवढं घालवायची पाळी येते. ज्या ज्यांच्या ज्यांनी डाव ठोकल्यात ना चारशे अठ्ठ्याण्णव त्यांना जाऊन विचारा, एवढं सोपं नाही. ती ती गचून धरलं की ते म्हणला काय नाही मी असं असं सोडलं आहे मित्राचं आणि ते असं असं दिलं आहे, त्यांनी सांगितलं बा, त्यांनी कबुली दिली थोडक्यात. त्या बायकोला इतका मानसिक धक्का बसल्यासारखा झाला किंवा राग किंवा आपला नवरा हे ते, तिने तो विषय कॅज्युअली अजिबात घेतला नाही किंवा असा घेतला नाही. तिने त्याला तर गचांडलाच, पण तिथून त्या स्वयंपाक खोलीत गेली. आता पहिल्यासारख्या राखेल बिकेल राहिलेला नाही, माइंड ब्लॉक झाला त्या बाईचा की बाबा विचारक्षमता संपली माना. तुम्ही तिथे गेली, गोडं त्याला तिने अंगावर ओतून घेतलं, याच्यावर बी थोडं टाकलं, यांनी पुढं पुढची कल्पना आली, शी तिथून पळालं बाहेर. तिने स्वतःला पेटून घेतलं, बाई जळाली पंचावन्न टक्के. आता पेटणाराचा विषय असा आहे, पेटून घेऊस तर राग असतो काय वाटत नाही, पण पेटलं तर बाजायला लागलं का प्रत्येक माणूस आत्तापर्यंत जळून मेलेला पुरुष असो स्त्री असो, मला वाचवा वाचवा दडफडून तिने लय आरडाओरड केला आहे. कारण बाजणी इतकी सोपी गोष्ट नाही, फार वेदना, वेदनांचा कळस, काही झालं ना पेटून कधी घेऊ नका, हा असा विषय. ती लोकांनी त्या गोधडी किंवा आपलं जे चादर बिदर म्हणतो ती पाण्यात भिजावली आणि ते पाण्यात भिजून तिच्या अंगावर टाकली, त्याला विजवलं, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी सहकार्य केलं. पाटकुनी तसली थ्री व्हीलर रिक्षा असते त्याच्यात टाकली, हॉस्पिटलला जाऊन द्या. मुजफ्फरपूरच्या शासकीय रुग्णालयात तिला दाखल केलं. सरकारी डॉक्टर सरकारी डॉक्टर्स कसं असतं, त्यांनी लगेच पोलिसांना फोन केला. पोलिसांना फोन केल्यानंतर पोलीस घटनास्थळी आली. हा म्हणला सकाळ दिवस उजाडला होता थोडा, हा म्हणला मी ते भांडणं झाली आमची आणि तिने पेटून घेतलं बघा, असं झालं तसं झालं. आणि म्हणला सकाळ झाली, मला आता काही घालून लय रात्रीचं मला टेन्शन आले, हा लक्ष्मण मी उतार टाकून येतो, ती बी एकीचा टाकतो अख्ख्या एकचा शिवाय जमला नाईन्टीचा उतार नाईन्टीचा असतो पण ती एकचा टाकाय गेला. उतार टाकून झाला गाड्याचं, ती फुल चढली बिडली, थोडं कॉन्फिडन्स लेवल वाढली, मग दवाखान्यात गडी आला. तवर दोन कॉन्स्टेबल तिथं हजरच होते, त्यांनी आल्हाद त्याला उचलला आणि मानहानिकारक उचलला. पोलीस उचलतात कसे माहिती आहे का, दोन दांडाला दोन धरणार आणि दोन तीन ठोकं पिंढरीव मांडीव नाहीतर टिरीवर अशा खपा खपा काटा टाकणार, सगळे दहा पाच लोकं बघणार. आणि लोकं काय म्हणणार माहिती आहे का, आयला मोठा आरोपी असून का पोलिसांनी चालवला आहे म्हणल्या असंही. बसावली गाडीत नेलं, असा खापकावला धरून तुम्हाला सांगतो त्यांनी सगळी त्या हिस्ट्री सांगितली जी ऑन ऑन रेकॉर्ड ज्या आपल्या जे गुन्हा दाखल करताना जी लागते ऑन रेकॉर्ड आहे. ह्या घटनेत ती पंचावन्न टक्के बाजली, पण त्या बाईला जगण्याची शक्यता बरीच कमी आहे. पण आता ह्याचा आता आज काय होईल उद्या काय होईल सांगता, कारण घटना एक तारखेची आहे. तर त्या त्या बिचारीला कमीत कमी जीव मिळो, जीवदान मिळो आणि आपण प्रार्थना करू शकतो, त्याच्या पहिले काय करू शकत नाही. पण अशा वेगवेगळ्या विचित्र अवलादी जे आपल्या देशात जलमत्यात, ह्या यू पीमधली बा, महाराष्ट्रात कोण काय करत असेल मला माहीत नाही. महाराष्ट्र अजून थोडं मला वाटतं बा आपला विश्वास आहे अजून बरी आहेत, पण अवलादी काही करायला लागल्यात बघा दारूच्या नशेत. याच्यातून बोध घ्या आणि मूल होणं हे नैसर्गिक प्रोसेसवर अवलंबून असतं, असं काही वाकडं तिकडं करून होत नाही. टेस्ट ट्यूब बेबीसारखा वैज्ञानिक पर्याय त्याच्याकडे उपलब्ध होता. स्वतःची चेकिंग करून घ्यायची, बाबा तूच आहे, तुझ्याच शुक्राणू कमी असल्यावर, मृत असल्यावर नाही होऊ शकत ना. स्वतःच चेक करायचं, सगळ्या गोष्टी होत्या, पण स्वतःच्याच मनाने दारूच्या अंमलाखाली जर असं करायला गेला तर ते अख्खं चुकीचं आहे. रामकृष्ण हरी माऊली.